तर आज आपण या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनाविषयी काही माहिती घेणार आहोत. त्याच्यामध्ये कोणत्या महिला इथं अपात्र ठरणार आहोत याच्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत आणि कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ भेटणार नाही. आणि आता यामध्ये आता अर्ज छाननी प्रक्रिया सुरू झालेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या अर्ज छाननीतील नवे नियम व अपात्र ठरण्याची कारणे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू महिलांपर्यंत शेअर करायला विसरू नका, ज्या पण महिला अपात्र ठरलेल्या आहेत लाडकी बहीण योजनेसाठी आणि त्यांचे अर्ज कसं काय रिजेक्ट झालेले आहेत आणि त्यांचे आता या लाडकी बहीण योजनेचे पैसे पण बंद झालेले आहेत, याच्याविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याची कारणे का बंद झाले, तर चला व्हिडिओला सुरू करूया. तर पहिला मुद्दामध्ये वयाची अट, पात्रता निश्चित करणारा पहिला टप्पा म्हणजेच वयाची अट. योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलाचे वय निश्चित तारखांना विशिष्ट मर्यादा असणे इथे गरजेचं होतं. वयाची अट होती 18पासून. तर बघू शकता इथे नारी शक्ती दूत ॲपवर नोंदणी करताना 1/7/2024 रोजी महिलांचं वय इथे 21 वर्ष पूर्ण नसल्यास अपात्र ठरले जाणार होते. तर वेब पोर्टलवर नोंदणी करताना 30/9/2024 रोजी वय पूर्ण वर्ष नसल्यास देखील येथे महिला अपात्र ठरल्या आहेत. तर 1/8/2025 रोजी वय 65पेक्षा जास्त असल्यास महिला इथे अपात्र ठरल्या होत्या. तर महत्त्वाची नोंद म्हणजेच इथे वयाची खात्री करण्यासाठी केवळ आधार कार्ड पाहिले जाणार नाही, तर नोंदणीवेळी अपलोड केलेले ओळखपत्र तिथे तपासले जाणार आहे. आधार कार्ड व इतर कागदपत्रे, जन्मतारखे फरक आढळल्यास इथे महिला इथे अपात्र ठरणार आहेत. तर 2 नंबरचा मुद्द्यामध्ये सांगितलेला आहे कुटुंबातील लाभार्थ्याची संख्या मर्यादित निश्चित. तर इथे सांगितलेलं आहे एकाच कुटुंबातील जर इथे महिला जास्त असतील, योजनेत एक कुटुंब एक राशन कार्ड संकल्पानुसार लाभ दिला जातो. तर एकाच कुटुंबातील इथे जास्त महिला असतील राशन कार्डनुसार तर त्यांना इथे लाभ भेटणार नाही. एक विवाहित व एक अविवाहित महिला असेल कुटुंबामध्ये तर जास्तीत जास्त 2 महिलांना एक विवाहित व एक अविवाहित यांना लाभ मिळू शकणार आहे. जर एकाच कुटुंबातील 2 विवाहित महिला किंवा 2 अविवाहित महिला लाभ घेत असतील तर त्यांना इथे अपात्र ठरणार आहेत. उदाहरणार्थ सासू आणि सून दोघेही लाभ घेत असतील तर एक अपात्र ठरणार आहे. 2 बहिणी एकाच कुटुंबातील असतील तर दोघींनाही लाभ घेत असतील तर एक अपात्र ठरणार आहे. अशा प्रकारचे इथे सांगितलेलं आहे. 3 नंबरचा मुद्दा बघूया आता.
परप्रांतीय आणि स्थलांतरित लाभाची तपासणी. याच्यामध्ये लाभार्थी जर परप्रांतीय असेल तर यांना अटी लागू राहतील इथे असं सांगितलेलं आहे. स्थलांतरित लाभार्थ्यासाठी नवीन राहत्या ठिकाणावर एकात्मिक बाल विकास व प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत इथे तपासणी करण्यात येणार आहे. तर इथे 4 नंबरच्या मुद्द्यामध्ये आपण माहिती घेऊ. तर तपासणी प्रक्रिया अर्ज छाननी कशी होणार आहे? तर इथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. आधार कार्ड, जन्मतारीख पुरावा, राशन कार्ड, कागदाची पडताळणी होणार आहे. त्याच्यानंतर डेटा मॅचिंग ॲप आणि वेब पोर्टल वयाच्या नोंदणीचा तुलना होणार आहे. त्याच्यानंतर कुटुंबाची तपासणी होणार आहे राशन कार्डद्वारे. तसेच कुटुंबातील लाभार्थ्याची संख्या इथे तपासली जाणार आहे. जुनी नोंद ग्राह्य, योजनेच्या सुरुवातीला असलेले कुटुंबातील महिलांची संख्या आणि अंतिम मानली जाणार आहे. तसेच स्थलांतरित तपासणी होणार आहे. स्थलांतरित लाभार्थ्याची प्रत्यक्ष पडताळणी करणार आहे. तर अपात्र ठरण्याची प्रमुख मुख्य कारणे कोणकोणती? तर इथे वयाची अट पूर्ण नसणे, एकाच कुटुंबातील पात्रतेपेक्षा जास्त महिला लाभ घेत असल्यास, तसेच आधार कार्ड व इतर कागदपत्रातील जन्मतारखेमध्ये इथे फरक जर असेल तर, योजना सुरू झाल्यानंतर राशन कार्डातील सदस्य बदल करून पात्रता निर्माण करण्याचा प्रयत्न केला असल्यास, स्थलांतर आर्थिक अधिकाऱ्याकडे माहिती उपलब्ध नसल्यामुळे याच्यामुळे काही महिला इथे अपात्र ठरणार आहेत. तर महत्त्वाची माहिती म्हणजे महत्त्वाच्या टिप्स काय, तर तुमचं इथे त्रुटीमध्ये तुमचं लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद न होण्यासाठी इथे महत्त्वाच्या काही टिप्स सांगितलेल्या आहेत. सर्व कागदपत्रातील जन्मतारीख एकसारखी इथे ठेवण्याची इथे सांगितलेलं आहे. अर्ज करताना योग्य आणि खरे दस्तावेज इथे तुम्हाला अपलोड करायचे आहेत. कोणती पण डॉक्युमेंट खोटी नसली पाहिजे तरच तुम्हाला इथे लाभ भेटणार आहे. तसेच कुटुंबातील इतर सदस्यांनी आधीपासूनच लाभ घेतलेला आहे का हे तुम्हाला तपासायचं आहे. जर आधीपासून जर कोणी लाभ घेत असेल घरामध्ये तर त्यांना इथे लाभ भेटणार नाही. तसेच 4 नंबरमध्ये सांगितलेलं आहे, स्थलांतरित असल्यास स्थानिक अधिकाऱ्यांना इथे काही माहिती तुमची प्रोव्हाइड करायची आहे. गाव तुमचं एक दुसरं गाव असेल, दुसऱ्या गावातून दुसऱ्या गावामध्ये स्थलांतरित झाले असेल तर तुम्हाला इथे ही पण माहिती अधिकाऱ्यांना द्यायची आहे. तर अशा प्रकारची माहिती होती मित्रांनो. तसेच ह्याच्यामुळे तुमचे इथे त्रुटीमध्ये तुमचा फॉर्म जाण्याची शक्यता आहे आणि या कारणामुळे तुम्हाला जो लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत न येण्याची कारणे इथे संपूर्ण सांगितलेले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.